बातमी Chandrapur मधून. Chandrapur मध्ये बेलगाम सुसाट धावणाऱ्या वाहनांना चाप बसणार आहे. सुसाट वाहनांवर परिवहन विभागाच्या तिसऱ्या डोळ्याची नजर आहे. सुसाट वाहनांवर परिवहन विभागाच्या तिसऱ्या डोळ्याची नजर आहे. Chandrapur मध्ये बेलगाम सुसाट धावणाऱ्या वाहनांना आता चाप बसणार. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अनवर शेख यांनी, पाहूयात.
करण्यात आलेले आहे, जेणेकरून आता जे सुसाट वाहने धावतात त्याच्यावर कुठे ना कुठे लगाम लागणार आहे. आपल्यासोबत Chandrapur RTO विभागाचे जे अधिकारी आहे मोरे साहेब, ते आपल्या सोबत उपस्थित आहे. त्यांना आपण विचारणार आहोत, जे आता इंटरसेप्टर जे वाहन तैनात करण्यात आहे यामध्ये किती लोकांना फायदा?
शासनाकडनं आपल्याला साधारणतः 5 इंटरसेप्टर वाहनं प्राप्त झालेली आहेत. यापूर्वीच कार्यालयामध्ये एक इंटरसेप्टर वाहन होतं आणि या 6 इंटरसेप्टर वाहनमध्ये हायस्पीड लेझर गन्स आहेत, ज्यामध्ये वाहनाचा स्पीड हा स्पेसिफाईड लिमिटच्या वर जर असेल तर तो आपल्याला कॅल्क्युलेट करता येतो. तसेच विना हेल्मेट जर रस्त्यावर वाहन चालवत असतील लोक तर ते सुद्धा त्याचे मेमो देता येतात. या वाहनामध्ये आम्हाला ब्रेथ अनालायझर सुद्धा अवेलेबल झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही रस्त्यावर तपासणी करत असताना यामध्ये ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस तसेच स्पीड गनच्या जे वाहनं वेगाने चालवतात मर्यादित स्पीडपेक्षा त्याच्या केसेस सुद्धा करणार आहोत. आणि या सर्व वाहनांसाठी आम्ही एक घटक म्हणून 3 तालुके मिळून एक घटक तयार केला आहे, एक 3 तालुके मिळून एरिया तयार, उपविभाग तयार केला. त्या ठिकाणी या वाहनाचं डिप्लॉयमेंट केलं आहे. त्या ठिकाणी हे वाहन जे महत्त्वाचे रस्ते आहेत, महामार्ग आहेत, त्या ठिकाणी उभं राहतील आणि कारवाई करतील.
नक्कीच आपण बघितलं की RTO कडून अपघात कमी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. अनवर शेख, Jai Maharashtra News, Chandrapur.
बेलगाम सुसाट धावणाऱ्या वाहनांना आता चाप बसणार आहे. परिवहन विभागाच्या तिसऱ्या डोळ्याची आता नजर असणार आहे. Chandrapur मध्ये हे नियम आणण्यात आलेले आहेत. परिवहन विभागाच्या तिसऱ्या डोळ्याची आता या वेगवान वाहनांवरती नजर असणार आहे.